सर, आप आज
नाही, आज राष्ट्रवादी काँग्रेसची अजितदादा गट त्यांची रॅली आहे आणि प्रतिभाताई शिंदे वगैरे जे आहेत त्या मोठ्या कार्यकर्त्या ज्या त्यांचा आणि इतरांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश आहे, त्या कार्यक्रमासाठी आलेला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याच्या तयारी म्हणता येईल सगळे.
नाही, त्या तर येणारच आहेत ना,
साहेब, अ, धुळ्यामध्ये
त्या येणारच आहेत आणि प्रत्येकजण त्या आपापला पक्ष वाढवण्याची जी आहे प्रयत्नाची पराकाष्ठा करतो, तो त्यांचा लोकशाहीत अधिकार आहे.
साहेब, धुळ्यामध्ये गिरीश महाजनांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. पालकमंत्री, नाशिकच्या पालकमंत्री पदावरून तो तिढा कायम असताना मात्र त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे की नाशिकचा पालकमंत्री मीच होतोय. कसं पाहताय वक्तव्य?
असं आहे, त्यांनाही होऊ द्या, कुणालाही होऊ द्या. काय आता मला कल्पना नाही, कारण मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची जी बैठक होती त्याच्यामध्ये मी काही नसतो. पण मला असं वाटतं की जसं रायगडमध्ये आमची एकच सीट आहे, पण त्याच्यासाठी जे आहे आम्ही पालकमंत्री पदाचा आग्रह धरतो. तसं आमच्या लोकांनी मी सांगेन की सात आमदार सगळ्यात जास्त नाशिकचे आहेत, त्यासाठी त्यांनी सुद्धा तेवढाच आग्रह नाशिकसाठी धरावा.
आपला आग्रह कायम असणार नाशिकच्या पालक पालकमंत्री पदाचा.
पालकमंत्री कोण होणार हा महत्त्वाचा मुद्दा नाही. सात आमदार जर एकाच पक्षाचे असतील तर त्या पक्षाला ते पालकमंत्री पद मिळालं पाहिजे असं मला वाटतं. आणि ते मी आमचे जे अजितदादा आणि कोण तटकरे व त्यांच्याशी बोलेन की व एक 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 आमदार आहे तिथे आपण एवढी शक्ती लावतो, सात आमदारांसाठी सुद्धा शक्ती लावा.
तुम्ही इच्छुक
साहेब, आपण इच्छुक आहात नाशिकच्या पालक?
तुम्ही इच्छुक आहात?
तुम्ही इच्छुक आहात?
नाही, मिळाला तर इच्छुक आहे, नाही तर नाही आहे. पण तुम्ही उलट सुलट सांगून आम्हीच इच्छुक आहे, मला असं आहे. हे बघा, आम्ही जास्तीत जास्त ह्या मंत्र्यांमध्ये जे